लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात एक जून ते दोन सप्टेंबर या कालावधीत सरासरीच्या अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक टक्के म्हणजे सातशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला असल्याची माहिती प्रशासनानं दिली. या कालावधीत जिल्ह्यात सरासरी सातशे बासष्ट मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा त्यात काहीशी घट झाली असली तरी लवकरच तो सरासरी गाठण्याची शक्यता वर्तवली जाते. असं असलं तरी बारा तालुक्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. इगतपुरी, पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर या तालुक्यांमध्ये पावसाचं प्रमाण सर्वाधिक असतं. मात्र पावसाचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इगतपुरीतील पावसाचं प्रमाण यंदाच्या वर्षी लक्षणीय कमी झालेलं आहे. या तालुक्यात सरासरी दोन हजार सहाशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा केवळ एक हजार पाचशे पंच्याऐंशी मिलीमीटर अर्थात एकोणसाठ टक्के इतकाच पाऊस झाला. यंदाच्या हंगामात प्रारंभीचा एक ते दीड महिना अनेक भागात पावसाची प्रतीक्षा करावी लागली. या काळात घाटमाथ्यावर अधूनमधून पाऊस कोसळत होता, परंतु इतर भाग कोरडेच राहिल्यानं ऐन पावसाळ्यात शेकडो गावांना टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ आलेली होती. ऑगस्ट महिन्यात स्थिती पूर्णपणे बदलली. मुसळधार पावसानं कधी आठवडाभर तर कधी सलग पाच दिवस हजेरी लावली. त्यामुळे कोरडी ठाक झालेली अथवा होण्याच्या स्थितीत असणारी धरणे तुडुंब भरली. सर्वच धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग करावा लागला. पेठ तालुक्यात सरासरीच्या तुलनेत दोनशे मिलीमीटर कमी म्हणजेच एक हजार पाचशे सात मिलीमीटर म्हणजेच सत्याऐंशी टक्के पाऊस झालेला आहे. नाशिक तालुक्यात अठ्ठ्याण्णव पूर्णांक सहा टक्के पाऊस झाला आहे. नाशिक आणि पेठ या तालुक्यांचा विचार करता इगतपुरीत पावसाचं प्रमाण सर्वाधिक घटल्याचं यंदाच्या वर्षी दिसून आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.